नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत Dnyaneshwar Mauliंची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar Mauliंची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar Mauliंचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar Mauliंच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. प्रातःकालची कोवळी सूर्यकिरणं इंद्रायणीच्या वाहत्या जलाशयावर रांगू लागली. त्यावेळी अस्ताचली जाणारा चंद्रमा निस्तेज बनला. बलवानासमोर निर्बल आणि निस्तेज बनावं हा तर जगाचा नियमच आहे. विठ्ठलपंतांच्या चंद्रमौळी घराच्या फटीतून चंद्राचा तो निस्तेज प्रकाश झिरपत होता. निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई यांच्या साखर झोपेतील निरागस मुद्रा त्या मंद चंद्रप्रकाशात उठून दिसत होत्या. ती निष्पाप मुखमंडलं बघून कुणाच्याही अंतःकरणात कणव निर्माण झाली असती. परंतु कठोर व्यवहारी जगाचं अंतःकरण नेहमीच कोरडं असतं. दगडालादेखील पाझर फुटतो, परंतु व्यवहारी जगाचं कोरडं अंतःकरण कधीच ओलावत नाही. आपल्या त्या चारी निष्पाप अपत्याकडे बघून विठ्ठलपंतांना भडभडून आलं. किती गोजीरवाणी गुणी मुलं आहेत ही आपली. त्यांच्याशी या कठोर अंतःकरणाच्या जगानं दुष्टावा करावा हा विचार त्यांच्या मनात येऊन त्यांचं मन गलबलून गेलं. आपल्या या गुणी मुलांवर आपल्या प्रेमाची दृष्ट पडेल या विचारानं त्यांनी आपली दृष्टी एकदम फिरवली. त्यावेळी पूर्व क्षितिजावरील सूर्यबिंब बरंच वर आलं होतं. माघ महिन्यातील वाऱ्यामुळे इंद्रायणीचं जल शहारलं होतं. त्यामुळे त्या वाहत्या जलावरून असंख्य सर्प सळसळत चालले आहेत असा भास होत होता. तो सर्पसंचार दिसताच विठ्ठलपंतांनी त्या दृश्यावरून आपली दृष्ट फिरवली आणि पुन्हा आपल्या मुलांवर स्थिरावली. एका वाकळीवर परस्परांना बिलगून झोपलेले ते चार निष्पाप जीव बघून त्यांचं मन आणखी गलबलून गेलं. त्याचवेळी त्या मुलांची चुळबुळ बघून विठ्ठलपंत प्रेमभरल्या स्वरात म्हणाले, तो समोरचा सूर्य बघितलात का? तो तर केव्हाच जागा झाला आहे. तुमच्या उठण्याची वाट बघतो आहे तो. सारी मुलं जेव्हा भराभर उठली तेव्हा त्यांचे पिताजी त्यांना म्हणाले, जा लवकर प्रातःविधी उरकून या. आज उठायला थोडा विलंबच झाला आहे. काल लवकर झोप का लागली नाही? यावर काही न बोलता मुलं प्रातःविधीसाठी निघून गेली.
मुलं गेल्यानंतर विठ्ठलपंत आपल्या पत्नीला म्हणाले, खरं तर मलाच काल रात्रभर झोप लागली नाही. मुलांच्या मुंजी हा एकच विचार मनात घोळत होता. यावर त्यांच्या पत्नी रुक्मिणी समजुतीच्या स्वरात म्हणाल्या, आजकाल आपली झोपच उडाली आहे. मी म्हणते देवावर सारा हवाला टाकावा आणि स्वस्थ राहावं. आपली झोप घालवून का त्यांची मुंजी लागणार आहेत? तसं होणार असेल तर खुशाल आपली झोप उडू दे. हे पहा, झोप उडू दे म्हणून ती उडत नाही आणि झोप लागू दे म्हणून ती लागत नाही. झोप लागायची तेव्हाच लागते. मुलांच्या मुंजीचा विचार सोडून देऊन त्यांना जन्मभर मुंज्या म्हणून पिंपळावर बसवून ठेवू का, लोकांना भेडसावून टाकण्यासाठी? माझं एवढंच म्हणणं की आपण फारसं मनाला लावून घेऊ नये. गुरूंच्या मनात असेल तसं घडेल. देवाची इच्छा असेल तेच होईल. ते ऐकून विठ्ठलपंत गप्प झाले. नित्याप्रमाणे म्हणत राहिले, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. एवढ्यात इंद्रायणीवर मुखमार्जन करून मुलं परतली. देवाला नमस्कार केल्यानंतर मातापित्यांनाही पदस्पर्श करून त्यांनी वंदन केलं. विठ्ठलपंत त्यांना उद्देशून इंद्रायणीच्या जलाशयाकडे बघत म्हणाले, तुमच्या मुंजी झाल्यावर तुम्हाला सकाळ संध्याकाळ नित्यानं संध्या करावी लागेल. देवाचं नामस्मरण करावं लागेल. निवृत्तीनं विचारलं, मुंजीशिवाय संध्या करता येणार नाही हे मान्य आहे. परंतु देवाचं नामस्मरण काय मुंजीशिवाय कुणालाही करता येणार नाही का? यावर विठ्ठलपंत काही उत्तर देणार तोच ज्ञानेश्वर म्हणाले, निवृत्तीदादा, उगाचच नुसत्या गोष्टी उपस्थित करून शास्त्रचर्चा करण्यात काय अर्थ आहे? माझ्या दृष्टीनं हा केवळ कालापव्यय आहे. माझं म्हणणं ही सारी देवाची करणी असते. देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात ते काही खोटं नाही. या विश्वात ईश्वराच्या इच्छेशिवाय वृक्षाचं पानही हलत नाही. ईश्वराच्या इच्छेत माणसानं हस्तक्षेप करू नये हेच उत्तम. ईश्वरेच्छा बलीयसी. मातोश्री म्हणाल्या, निवृत्ती, ज्ञाना, जास्त बोलत बसू नका. इंद्रायणीवर जाऊन लवकर स्नानविधी उरकून या. तोपर्यंत मी तांदळाची पेज शिजवून ठेवते. ह्यांना आज ब्रह्मवृंदासमोर उपस्थित व्हायचं आहे. आज निवाडा होणार आहे ना? चिमुकल्या सोपाननं विचारलं, भाताची पेज? वा वा, आज सणवार दिसतो. 6 वर्षाच्या सोपानला मुंजीचा अर्थ थोडाफार कळत होता. परंतु भाताची पेज त्याला भुलवून जात होती. दारिद्र्यातील ती मेजवानीच होती.
सोपानचं बोलणं ऐकून निवृत्ती म्हणाला, काल कुण्या एकानं आमच्या भिक्षेच्या झोळीत तांदळाचे खूप दाणे टाकले. फार गंमत वाटली. नाहीतर टाकाऊ ज्वारीच्या दाण्यांची भिक्षा आहेच, तीही हेटाळणीनं. संन्यासाची पोरं असा हेटाळणीचा उच्चार करीत. भिक्षान्नात पोट भरण्यापेक्षा या हेटाळणीच्या उद्गारांनी पोटात आग उठते, कालवाकालव होते. क्वचित प्रसंगी संतोषानं घातलेल्या भिक्षेमुळे पोट शांत होतं, मन थोडंफार सुखावतं. पण आम्हाला अपराह्नकाळी कुणी सुखाचा घास आमच्या झोळीत टाकत नाही. बोलताना निवृत्तीचा स्वर कातर झाला. त्याला पुढे बोलवेना. तेव्हा ज्ञानेश्वर म्हणाले, निवृत्तीदादा, तू कशाला व्यर्थ मनाला लावून घेतोस? देवकृपेनं जे भाळात असेल तेच घडेल. चला, आता आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. विठ्ठलपंतांच्या बरोबर ती चारी भावंडं तत्काळ बाहेर पडली. सर्वजण बाहेर पडल्यावर इकडे रुक्मिणीनं पदरानं आपले नेत्र टिपले. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.